सत्ताधारी पक्षाच्या विरोधात तुम्ही अपक्ष आहात, काय आव्हान आहे?
मी फॉर्म भरायच्या दिवसापर्यंत सत्ताधारीच होतो. मी फॉर्म भरायच्या दिवसापर्यंत मी पण सत्ताधारीच होतो, आज पण सत्ताधारीच आहे. गेल्या 20 वर्षात माननीय रवींद्रजी गायकवाड साहेब, माननीय या तालुक्याचे माजी आमदार ज्ञानराजजी चौगुले यांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघात, या परिसरात, तालुक्यात काम करत असताना माझ्यावर जो जो अन्याय झाला, अन्याय म्हणजे मला यावेळेस उमेदवारी नाकारण्यात आली त्याच्यामुळं, आणि युतीत ठरलेलं असताना गेल्या मागच्या वेळेस जे उमेदवार होते त्यांनाच द्यायचं युतीत ठरल्यामुळं मी ठीक आहे म्हणलं होतं आणि खालची पंचायत समितीची जागा बाणावर आकांक्षाताई चौगुले यांच्यासाठी सोडवून घेतली होती. परंतु अचानकपणे नाट्यमयरित्या घडामोडी घडून अचानक गेटकेन उमेदवार या मतदारसंघात आल्यामुळं तो मला फक्त मला संपवण्यासाठी भाजपनं खेळलेला हा डाव होता, हा ओळखला आणि मी उमेदवारी दाखल केली.
तुम्हाला साडूचं आव्हान आहे आता.
साडूचं आव्हान नाही, मला भाजपाचं आव्हान आहे. मी सामान्य कार्यकर्ते आणि गेल्या 20 वर्षात या मतदारसंघातील 7 गावात आनंदनगर, कंटेकूर, केसरजवळगा, कोथळी, आलूर, बेळंब, वरनारवाडी या प्रत्येक गावात वेगवेगळी खूप मोठ्या प्रमाणात विकास कामे केलेले आहेत. आणि 20 ते 25 वर्ष मागचे सत्ताधारी आणि आता नवीन भाजपमध्ये आलेल्या लोकांनी किती कामं केलंय आणि ह्या सर्व गावात प्रत्येक मतदारसंघातील प्रत्येक गावात वैयक्तिक प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलेलं माझ्या पक्षाच्या माध्यमातून, माझ्या वैयक्तिक माध्यमातून माझं पोहोचलेलं नाव आहे. हा फक्त षडयंत्र आहे मला संपवण्याचा, म्हणून मी अचानक घडलेल्या घडामोडीत अर्ध्या तासाच्या आत फॉर्म दाखल केलेला आहे आणि विड्रॉल होणार नाही म्हणून सांगितलंय. साडूचं वगैरे काही तसं आव्हान नाही. मी त्या शक्ती आणि संघटना जो मला डावलण्याचा प्रयत्न झालेला आहे त्याच्या विरोधात लढ.
तुमच्या विरोधात तुमचे साडूच आहेत, बोलणं झालं का काही?
हो, बोलणं झालेलं नाही त्यांच्याशी, बोलणं झालेलं नाही. त्यांनी मी बी दाखल करत होतो फॉर्म, त्यांनीही दाखल करत होता. त्यांनी मला तेव्हा काहीच विचारलं नाही, या मला दाखल करू फॉर्म, आपण युतीत आहोत एवढं सुद्धा बोलले नाही.
आणि तुमच्याच विरोधात येतात.
हा आज माझ्याच विरोधात आहेत, गेटके नाहीत, वेगळ्या मतदारसंघात लढलेले आहेत.
अरे तुम्हाला त्यांचं बिलकुल आव्हान नाही.
मला बिलकुल आव्हान नाही.
एखादं काम सांगा केलं
या मतदारसंघात, या केसरजवळगा गावात मी आत्ताच मागच्या टर्ममध्येच आम्ही इथं खंडाळा रस्ता ना, खंडाळा रस्ता जामगा आधी केलेला आहे. आत्ता त्या रस्त्याला अपूर्ण रस्ता होता, तो गेले कमी निधी कमी होता, आत्ता 90 लाख रुपये आणलेत. केसरजवळगा कोथळी रस्ता प्रमेय होता, खूप वर्षापूर्वीची मागणी होती. मी इकडून आत्ताच परवा प्रशासकीय मान्यता झालेली आहे, DPDC पालकमंत्री यांच्या माध्यमातून, चौगुले साहेबांच्या माध्यमातून पैसे दिले. ज्यांनी दिले ज्यानं केलंय त्यांचं नाव सांगायला पाहिजे. त्यांना आत्ताच 50 लाख रुपये दिलेत. या गावात विविध विकास कामाला वर्षाला गेल्या 7 ते 8 वर्षात 70-80 लाख कोटीपर्यंत मी ते निधी आणण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आणि त्या माध्यमातून माझ्या माध्यमातून निधी आलाय. तर गेली 10 वर्षात जे 8 वर्ष झालं जिल्हा परिषदची निवडणूक झाल्या, ज्यांच्याकडे ह्या मतदारसंघाचं नेतृत्व होतं त्यांनी किती लाखाचं काम केलंय, किती विकास काम केलंय, दिलेले शब्द कुठं कुठं पाळलेत आणि मी ज्या संघटनेतून काम करत होतो त्या संघटनेने दिलेला शब्द पाळलाय आणि तो पूर्णत्वास नेलाय. कुठल्याही मठात
तालुक्याचे मातंबर नेते बसवराज पाटील असतील, बापूराव पाटील असतील, त्यांचं तो उमेदवार आहे, त्यांचं सहकार्य त्यांना लागणार आहे, आपण पुरणार का त्यांना सगळ्या बाबतीमध्ये आपण?
हा? या कार्यकर्त्यांच्या जोरावर, मी केलेल्या विकास कामाच्या जोरावर आणि या जनतेच्या पाठिंब्याच्या जोरावर त्या उमेदवाराला आणि त्या पक्षाला पुरून उरणार नाही.